ओके, पहा आता आपण काय करू, स्थायूचे रेषीय प्रसरण आपण पाहिलो. आता पदार्थाच्या तीन अवस्था आहेत, स्थायू, द्रव आणि वायू. तर याचं जे प्रसरण पाहिलो आपण, हे कोणतं पाहिलो बरं? एक रेषीय. एक रेषीय म्हणजे एका सरळ रेषेमध्ये होणार प्रसरण आपण बघायलो. आता एक्झाम्पल साठी आपण एक कॉपर अर्थातच तांब्याची एक तार घेऊ. या तारेची जी लांबी आहे ती सपोज आपण कन्सिडर करू 100 सेंटीमीटर. किती घेतो मी? 100 सेंटीमीटर. आता ही जी लांबी आहे ती किती आहे? L1. ही सुरुवातीची आहे आणि सुरुवातीला ही जेव्हा लांबी होती तर अशा वेळेस सुरुवातीला जे तापमान आहे ते आपण रूम टेम्परेचर म्हणतोय ना त्याला. तर हे रूम टेम्परेचर किती घेऊ आपण? 25 डिग्री सेल्सिअस. थोड्या वेळानं काय केलं की आपण त्या तारेला उष्णता दिली आणि ही उष्णता किती अंश सेल्सिअस पर्यंत गेली? 225 अंश सेल्सिअस. आणि या तारेची जी लांबी आहे ही लांबी झाली 110 सेंटीमीटर. ओके, आता यामध्ये दोन गोष्टी आहे पहा. पहिलं म्हणजे तापमानामध्ये बदल झाला. तापमानामध्ये काय झाली? वाढ झाली. वाढ झाली असेल तर फायनल म्हणजे शेवटच्या टेम्परेचर मधून सुरुवातीचं टेम्परेचर आपल्याला काय करायचं? वजा. मग 225 मधून जर मी 25 वजा केले तर उत्तर किती येईल? 200 अंश सेल्सिअस. त्यानंतर याच्यामध्ये डेल्टा एल पण काढतो बघा. डेल्टा एल म्हणजे लांबीतला बदल. लांबीतला बदल कसा काढता येईल बरं? की हा नंतरच्या लांबीमधून सुरुवातीची लांबी काय करायची? वजा. मग आता मला सुरुवातीची किती होती? 110. नंतरची किती आली? सॉरी, नंतरची 110, सुरुवातीची 100. मग दोघांमधला फरक किती आला? 10 सेंटीमीटरचा. जर हा झाला लांबीमधील बदल, हा झाला तापमानामधील बदल. आता एक सूत्र आपण समजून घेऊ. L2 is equal to L1 in bracket 1 plus lambda into delta T. आणि यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे? लॅम्बडाची किंमत हे आयडेंटिफाय करायची आहे. आता L2 जो आहे तो किती होता सांगा मला. आता किंवा आपण सूत्र तयार करू पहा. आता आपल्याला लॅम्बडा करायचा आहे. हा L1 जो आहे याच्यासोबत कसा आहे बरं?
गुणाकारामध्ये आहे या कंसासोबत, बरोबर आहे का? मग आता पहा, 1 प्लस लॅम्बडा डेल्टा टी बरोबर L2, L1 भागाकारात आहे, गुणाकारात आहे, कुठे जाईल तो? भागाकारात. त्यानंतर हा जो प्लस 1 आहे तिकडे गेल्यावर काय होईल तो? -1, L2 upon L1 minus 1 झालं. ठीक आहे, एवढी किंमत आपण काढून घेऊ. L2 किती सांगा आपल्याकडे? किती आहे? 110 छेद L1 किती आहे? 100 वजा 1, हे 0 0 कटले, 10 1 11 मधून 10 गेले, किती राहतील? 1, 1 छेद 10, 1 छेद 10 म्हणजेच किती असतं? 0.1. म्हणजे आता आपल्याकडे लॅम्बडा बरोबर पलीकडे कोणी सांगा 0.1, आणि जे गुणाकारात डेल्टा टी होते ते कुठे जातील? भागाकारामध्ये गेले. त्यानंतर 0.1 जशाचा तसा तापमानामधील बदल आपण काढला होता, किती आला तो? 200 अंश सेल्सिअस. तुम्हाला गणिताचा एक नियम माहित आहे की हा पॉइंट आपल्याला काय करायचा आहे, हा पॉइंट जर आपल्याला पुढे घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? हा, आता समजा मी याला 1 लिहिलं तर इथं किती व्हायला या ठिकाणी? 2000, बरोबर आहे का? आता आपल्यासाठी सोपं आहे. मग आता 0 पॉइंट बे पंचे 10 आणि आता पहा 1 2 3, 3 0 जर असेल तर 10चा घातांक इथे किती आहे? 3 आहे. ते वरती गेल्यावर काय होतो? ऋण 3. काय होईल हे? ऋण 3. आणि लॅम्बडाची किंमत जी आहे त्याचं एकक आहे पहा, त्याचं एकक आहे प्रति अंश सेल्सिअस. काय आहे त्याचं एकक? प्रति अंश सेल्सिअस हे त्याचं एकक आहे आणि हे झाली त्याची किंमत. ओके.